मंडळी, जय महाराष्ट्र. मी प्रतीक चंद्रकांत, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. मित्रांनो, नवीन जी आर आणि एका नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. हा जी आर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट ह्या तीन महिन्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. पाऊस, सततचा पाऊस, अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थितीसाठी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी काही मदत निधी जाहीर केलेला आहे जाहीर केलेला आहे, तो आपण पाहूयात. महाराष्ट्र शासनाने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनांतर्गत येणाऱ्या महसूल आणि वन विभागांतर्गत एक जी आर जाहीर केलेला आहे आणि ह्या जी आर अंतर्गत राज्यातील जवळपास वीस जिल्ह्यांसाठी राज्यातील जवळपास वीस जिल्ह्यांसाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख आणि पंचवीस हजार इतकी मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. तर हा जी आर आपण डिटेलमध्ये पाहण्यासाठी ते वीस जिल्हे कोणते आहेत याबद्दल आपण पाहूयात. ते वीस जिल्हे अमरावती विभागातील पाच जिल्हे आहेत मित्रांनो. अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा हे पाच जिल्हे अमरावती विभागामध्ये आहेत. ह्या जिल्ह्यांना पूरजन्य परिस्थिती आणि जे काही सततचा पाऊस, अतिवृष्टी आहे, त्या अतिवृष्टीची मदत मिळणार आहे. आता नागपूर विभागातले काही जिल्हे आहेत. नागपूर विभागामध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर हे जिल्हे आहेत. पुणे विभागामध्ये कोल्हापूर हा जिल्हा आहे. छत्रपती संभाजीनगर हा जो काय माझा विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर ज्या विभागामध्ये गाज माझं धाराशिव येथे गाव आहे, त्या विभागामध्ये पाच जिल्हे आहेत. हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव ह्या पाच जिल्ह्यांसाठी मदत निधी जाहीर झालेला आहे. आणि आपण आता नाशिक या जिल्ह्यासाठी पाहूया. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर असे पाच जिल्हे या नाशिक विभागा विभागात आहेत. यांच्यासाठी पूर आणि मद पूर आणि सततचा जो काही पाऊस आहे यासाठी महाराष्ट्र शासनाने निधी जाहीर केलेला आहे. ह्या वीस जिल्ह्यांसाठी ज्या काय तीन महिने, जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये सततचा पाऊस किंवा अतिवृष्टी जी झालेली आहे, त्यात यासाठी जवळपास या वीस जिल्ह्यांसाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार इतका निधी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. आता ह्या जी आरबद्दल आपण कुठल्या जिल्ह्याला किती निधी मिळालेला आहे आणि किती शेतकरी बाधित झालेले आहेत हे आपण थोडक्यात पाहूयात. हा जी आर तुम्ही पाहू शकता की राज्यात विविध जिल विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्यासाठी हा जी आर केलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा जो काही महसूल आणि वन विभाग आहे, या महसूल आणि वन विभागाने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा ज्या जी आर प्रकाशित केलेला आहे. आपण पाहूया.
आता कुठल्या जिल्ह्यासाठी किती निधी महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे त्याबद्दल आपण पाहूयात आणि किती शेतकरी बाधित आहेत हे आपण पाहूयात. मित्रांनो, हा जी आर महाराष्ट्र शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत आलेला आहे. आपण पाहू शकता या चार्टमध्ये त्यांनी दिलेला आहे. सुरुवातीला विभाग दिलेला आहे, त्यानंतर जिल्हा दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे, प्रस्तावाचा दिनांक दिलेला आहे, बाधित शेतकऱ्याची संख्या, बाधित हेक्टर आणि निधी असे चार्ट केलेले आहेत. आपण ह्यातले फक्त कोणता जिल्हा जिल्हा पाहूयात आणि बाधित कालावधी पाहूयात, कुठल्या महिन्यासाठी हा मिळणार आहे आपल्याला, बाधित शेतकऱ्यांची एक संख्या पाहूया आणि निधी किती भेटणार आहे हा चार्ट आपण पाहूयात. म्हणजेच आपल्याला समजेल की आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती बाधित शेतकरी आहेत आणि एकूण किती निधी येणार आहे हे ही माहिती आपल्याला या माध्यमातून समजेल. तर आपण वन बाय वन एक प्रत्येक जिल्ह्याची माहिती बघूया. अमरावती विभागामध्ये सुरुवातीला आपण पाहूया. मित्रांनो, हे जे काय निधी आहे तो लाखामध्ये सुरुवातीलाच क्लिअर करतो की हा जो निधी आहे हा ह्या चार्टमध्ये लाखामध्ये निधी दिलेला आहे आणि जर निधी लाखामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असेल तर मी त्याला कोटीमध्ये कन्वर्ट करेल. जसं की आपण ह्या चार्टमध्ये पाहू शकता दहा हजार आठशे एक्क्याऐंशी लाख म्हणजेच आपण त्याला कोटीमध्ये कन्वर्ट जर केलं समजा तर एकशे आठ पॉईंट एकाहत्तर कोटी असे रुपये होतात. जिथे रक्कम मोठी असेल तिथं मी तुम्हाला कोटीमध्ये सांगेल आणि जिथे रक्कम लहान असेल तिथं मी डायरेक्ट तुम्हाला लाखांमध्ये सांगेल. याची खात्री आपल्या शेतकरी बांधवांनी घ्यावी असे मला वाटतं. आता आपण वन बाय वन सर्व जिल्ह्यांची माहिती आपण पाहूया. तर सुरुवात करूया आपण अमरावती विभागापासून. अमरावती विभागापासून अमरावती विभागामधला अमरावती जो काही जिल्हा आहे अमरावती, त्या अमरावती जिल्ह्यामध्ये जो काही जुलै ऑगस्टमध्ये पाऊस झाला होता, बाधित शेतकऱ्यांची संख्या जवळपास एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस इतकी होती आणि ह्या जिल्ह्याला निधी भेटणार आहे जवळपास एकशे आठ पॉईंट एकाहत्तर कोटी रुपये. आता पुढला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यात जी काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव होती आणि ह्या स अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना जवळपास निधी भेटणार आहे सहा पॉईंट एकवीस कोटी, आपण पाहू शकता. आता आपण पुढला जिल्हा घेऊया. पुढला जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यासाठी जो काही जुलै जुलै महिन्यामध्ये पाऊस झालेला आहे तेथे बाधित शेतकऱ्यांची संख्या होती एक हजार नऊशे पंच्याण्णव आणि या एक हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना जवळपास मिळणार आहेत एक पॉईंट झिरो तीन कोटी, म्हणजे जवळपास एक कोटीच्या एक कोटी अडतीस हजार इतकी रक्कम ह्यांना मिळणार आहे. आता आपण पाहूया बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यात जुलै महिन्यात जी काय अतिवृष्टी झालेली होती तिथं शेतकऱ्याची बाधित संख्या होती सत्तावीस हजार सातशे एकोणपन्नास आणि ह्या जिल्ह्याला बुलढाणा जिल्ह्याला मिळणार आहेत सव्वीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी. मित्रांनो, मी एकदा डबल एकदा तुम्हाला खात्री करून देतो, ही जी रक्कम आहे त्यांनी लाखात दिलेली आहे. ही मोठी रक्कम मी तुम्हाला डायरेक्ट कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगत आहे. तर बुलढाणा जिल्ह्यात जवळपास सव्वीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी इतका निधी मिळणार आहे. आता वाशिम वाशिम जिल्ह्याला जी काय वाशिम जिल्ह्या वाशिममध्ये जी काय जुलै जिल्ह्यात जुलै महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्यामध्ये जवळपास तीन हजार आठशे तीन हजार अठ्ठ्याऐंशी शेतकरी बाधित होते आणि त्यांना जवळपास एक कोटी एकाहत्तर लाख इतकी मदत मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जे काय ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झालेलं आहे ते पाहूया. ऑगस्टमध्ये जे काय नुकसान झाले, बाधित संख्या, शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी होती ऑगस्टमध्ये. ही संख्या जवळपास दोन लाख चोवीस दोन लाख दोन बावीस लाख दोन लाख चोवीस हजार सहाशे सत्तावन्न इतकी होती. आपण पाहू शकता यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन लाख चोवीस हजार सात सहाशे सत्तावन्न इतकी खूप मोठी शेतकरी बाधित ऑगस्टमध्ये झालेले होते यवतमाळ जिल्ह्यातले आणि तेथील जी काय त्यांना मिळालेली एकूण राशी आहे ते एकशे ब्याऐंशी कोटी इतका निधी ह्या ऑगस्टमध्ये मिळालेला आहे. बुलढाण्यामध्ये आपण पाहू शकता, बुलढाण्यामध्ये पण ऑगस्ट महिन्यामध्ये खूप मोठी बाधित संख्या होती, एक लाख बावन्न हजार एक लाख बावन्न हजार सहाशे एकोणीस इतकी शेतकरी इथे बाधित झाली होती आणि यांना जवळपास बुलढाणा येथील शेतकऱ्यांना जवळपास पंच्याण्णव पॉईंट झिरो आठ कोटी इतकी मदत भेटणार आहे. वाशिम येथे पाहू शकता ऑगस्ट महिन्यामध्ये सेम जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे छत्तीस इतके शेतकरी बाधित झाले होते आणि त्यांना जवळपास एकशे त्रेचाळीस पॉईंट चौसष्ट कोटी इतका निधी त्यांना भेटणार आहे. अशा प्रकारे आपण अमरावती विभागातील प्रत्येक जिल्ह्याला किती शेतकरी बाधित आहेत आणि किती निधी भेटणार आहे हा पाहिला. आता आपण पाहूया गोंदिया जिल्हा, सॉरी नागपूर विभागातील जे काय जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना किती निधी भेटणार आहे पाहूया. गोंदिया जिल्ह्याला जून महिन्यामध्ये जे काही बाधित शेतकरी होती त्या बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण पाहूयात बत्तीस इतकी होती आणि त्यांना एक पॉईंट शहाण्णव लाख इतके निधी त्यांना मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्यात जुलै महिन्यामध्ये तीनशे चौतीस शेतकरी बाधित होती आणि त्यांना एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस लाख इतका निधी भेटणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये जवळपास आठ हजार तीनशे त्र्याऐंशी इतके शेतकरी बाधित होते आणि त्यांना जवळपास चार पॉईंट तेहतीस कोटी इतका निधी भेटणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्येच जुलै महिन्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती जवळपास सोळा हजार सोळा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी होती आणि ह्या गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास अकरा पॉईंट एक्क्याण्णव कोटी इतका निधी भेटणार आहे, आपण पाहू शकताच. गडचिरोली जिल्ह्यात डबल ऑगस्टमध्ये जे काय पाऊस किंवा अतिवृष्टी झाली त्या बाधित शेतकऱ्यांची संख्या एक हजार आठशे एकोणीस होती आणि त्यांना अठ्ठ्याण्णव पॉईंट बारा लाख इतकी मदत मिळणार आहे. आता वर्ध्यामध्ये आपण पाहूया. वर्ध्यामध्ये जे काय ऑगस्ट महिन्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती नऊ हजार एकशे सात आणि त्यांना जवळपास दोन कोटी बेचाळीस लाख इतका निधी त्यांना मिळणार आहे. आता नागपूर येथील शेतकरी ऑगस्ट महिन्यामध्ये एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी बाधित झालेले आहेत आणि त्या एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांना जवळपास पंच्याण्णव लाख इतका निधी भेटणार आहे. हे आपण पाहिलं. हे झालं आता नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांचं. आता पुणे जिल्ह्यामधलं आपण पाहूया. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे विभागात सॉरी पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्याचं पुणे विभागात फक्त कोल्हापूर जिल्हा ऑगस्ट महिन्यात बाधित झालेला होता आणि त्यात त्यांची संख्या होती जवळपास छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकरी इथं बा बाधित झाले होते आणि यांना जवळपास चौदा पॉईंट अठ्ठावीस कोटी म्हणजे चौदा कोटी की रक्कम त्यांना मिळणार आहे. आता आपण पाहूयात छत्रपती संभाजीनगर ह्या विभागातील जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची बाधित संख्या आणि त्यांना मिळणारा एकूण निधी आपण पाहूया. सुरुवातीला हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात होती. आपण पाहू शकता तीन लाख तीन लाख चार हजार आठशे एकोणतीस इतके शेतकरी बाधित झाले होते आणि त्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास दोनशे एकतीस कोटी दोनशे एकतीस पॉईंट सत्तावीस म्हणजेच दोनशे एकतीस कोटी निधी भेटणार आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहूया. बीड जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात बाधित शेतकऱ्यांची संख्या होती एक लाख चौदा हजार सातशे त्र्याहत्तर आणि ह्या शेतकऱ्यांना जवळपास निधी भेटणार आहे छप्पन पॉईंट त्र्याहत्तर कोटी म्हणजेच छप्पन कोटीच्या आसपास त्यांना निधी भेटणार आहे. आता लातूर जिल्ह्यात आपण पाहिजे पाहूया. ऑगस्ट महिन्यात जी काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती तीन लाख ऐंशी हजार पाचशे अकरा आणि ह्या शेतकऱ्यांना जवळपास निधी मिळणार आहे हे लातूर जिल्ह्यातले जे काही शेतकरी आहेत त्यांना जवळपास दोनशे चव्वेचाळीस कोटी दोनशे चव्वेचाळीस पॉईंट पस्तीस कोटी. मित्रांनो, मी अजून एकदा तुम्हाला कन्फर्म करतो, ही रक्कम लाखात दिलेली आहे. ही खूप मोठी रक्कम जी लाखात दिलेली आहे ती मी कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगत आहे. जसे की लातूर जिल्ह्यात जवळपास तीन लाख ऐंशी हजार पाचशे एकावन्न शेतकरी बा अकरा बा सॉरी तीन लाख ऐंशी हजार पाचशे अकरा शेतकरी बाधित झालेले आहे आणि या लातूरमधील शेतकऱ्यांना जवळपास दोनशे चव्वेचाळीस पॉईंट पस्तीस कोटी इतकी रक्कम मिळणार आहे. आता आला माझा जिल्हा. मित्रांनो, हा माझा जिल्हा धाराशिव आहे आणि म्हणजे माझा जन्म धाराशिव जिल्ह्यातला करसखेडा या गावचा झालेला आहे. आणि ह्या जिल्ह्यात जुलै आणि ऑगस्ट मधलं जो काय नुकसान, पावसामुळे नुकसान झालेलं आहे, त्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची म्हणजे माझ्या जिल्ह्यातील शेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आपण पाहू शकतात. दोन महिन्याचा आहे जून जुलै आणि ऑगस्टमध्ये, तर जवळपास दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न इतके शेतकरी बाधित झालेले आहेत आणि ह्या दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांना जवळपास एकशे एकोणनव्वद कोटी एकशे एकोणनव्वद पॉईंट साठ कोटी इतका निधी मिळणार आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा आणखी एकदा रिपीट करतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जे काय पावसामुळे नुकसान झालेलं आहे, त्या पावसामुळे नुकसान झालेल्या त्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याची संख्या जवळपास दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न इतकी होती. त्या दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांना, आपल्या शेतकरी बांधवांना एकशे एकोणनव्वद कोटी एकशे एकोणनव्वद पॉईंट साठ म्हणजेच एकशे नव्वद कोटीच्या आसपास आपल्याला मदत निधी भेटणार आहे. आता आपण पाहूयात नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण नुकसान किती झालेलं आहे आणि बाधितांची संख्या. नाशिक जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकता ऑगस्ट महिन्यामध्ये सात हजार एकशे आठ शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जवळपास तीन पॉईंट एक्क्याऐंशी कोटी मिळणार आहेत. धुळे जिल्ह्यात बहात्तर शेतकरी बाधित झालेले आहेत आणि त्या बहात्तर शेतकऱ्यांना दोन लाख जी दोन लाख चार हजार इतका विमा भेटणार आहे. नंदुरबारचा आपण पाहूया. नंदुरबारमध्ये जवळपास पंचवीस शेतकरी बाधित झालेले आहेत, आपण पाहू शकता, आणि त्यांना एक लाखच्या आसपास निधी भेटणार आहे. जळगाव जिल्ह्यात जवळपास सतरा हजार तीनशे बत्तीस शेतकरी बाधित झालेले आहेत आणि त्यांना रक्कम भेटणार आहे नऊ पॉईंट शहाऐंशी कोटी इतकी. आणि अहिल्यानगर ह्या जिल्ह्यात एकशे चाळीस शेतकरी बाधित झाले आणि त्यांना भेटणार आहे तीन पॉईंट सॉरी सहा पॉईंट तीस लाख सहा पॉईंट तीस लाख इतकी मदत. अशा प्रकारे आपण जे काय राज्यातील वीस जिल्ह्यांना विविध निधी पुरवला जाणार आहे त्या निधीबद्दल आपण डिटेल माहिती पाहिली. आणि हे जे काय वीस जिल्हे आहेत त्यांना एक हजार आपण पाहू शकता, अक्षरी पाहू शकता, एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार इतका निधी महाराष्ट्र शासन उपलब्ध करून दिलेला आहे. मित्रांनो, ही दिलेली माहिती आणि हा दिलेली ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर ही माहिती तुम्ही नक्कीच इतरांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता. आणि मित्रांनो, मी माझे जे काही पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर समजावे यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. सबस्क्राईब केल्याचा फायदा असा होईल की जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हा तुमच्या नोटिफिकेशनमध्ये हा व्हिडिओ येऊन जाईल. अशा प्रकारे मित्रांनो, जी काही महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे ती मदत मी ती तुमच्यासमोर ठेवलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच मला सांगू शकता. तर मित्रांनो, आपण इथंच थांबूयात आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओ समेत तुमच्या उपस्थित आहे. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.